नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आजची आपली रेसिपी जी आहे ती खूप साधी रेसिपी, आपल्याला फोडणी नाही द्यायची. पाठारे प्रभू पद्धतीचं बटाट्याचं भुजणं आपण करणार आहोत आणि पनीर घालून थोडेसे पराठे करणार आहोत. तर पराठे आणि बटाट्याचं भुजणं, चला आपण आता स्वयंपाकघरात जाऊन सामान बघूया. बटाट्याचं भुजणं करण्यासाठी त्यांची पद्धत थोडी वेगळी आहे. तर हे जे आहे हे मी सामान घेतलेलं आहे. बटाट्याचे असे काप करून घ्यायचे, टोमॅटोचे पण काप करून घ्यायचे. आणि आता यासाठी जो आपल्याला मसाला लागणार आहे तो मसाला पण मी तुम्हाला दाखवते. हा बारीक चिरलेला कांदा आहे, त्यानंतर लाल तिखट, हा पाठारे प्रभू पद्धतीचा सांबार मसाला, हे मीठ, ही हळद, हे हिंग, ही कोथिंबीर, या थोड्या लांब स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत आणि याच्यामध्ये मी थोडासा लसूण घेतला आहे. तर तुम्हाला थोडं थोडा बहुत पद्धत प्रत्येकाच्या करण्यामध्ये थोडा बहुत फरक असतोच कुटुंबाप्रमाणे. तर ही मी आता रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की या रेसिपीसाठी जो मसाला लागतो आहे तो आपण करून घेणार आहोत. यासाठी हा थोडासा कांदा घ्यायचा आणि कांद्या हा कांदा यामध्ये काढून घ्यायचा. हा कांद्याचा मसाला असतो, हा थोडासा कांदामध्ये काढून घेतलेला आहे. या कांद्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर हे जे आहे थोडंसं ॲक्च्युली मी खड्या लसूण टाकते, मला आवडतो तो शिजलेला खडा लसूण, आणि या थोड्या हिरव्या मिरच्या स्लिट केलेल्या या पण मी यात टाकते. आता यामध्ये आपल्याला अजून काही गोष्टी टाकून घ्यायच्या आहेत, पण तो मसाला जास्त नाही. हळद असते, लाल तिखट असतं, हिंग असतं. तर हा हिंग मी आता यामध्ये टाकते, हा हळद, त्यानंतर हे लाल तिखट, हे मात्र मी दोन चमचे टाकलेलं आहे. आणि पाठारे प्रभू पद्धतीचा हा सांबार मसाला हा मी दोन चमचे टाकतो. आता याची गंमत अशी आहे की याला काही असं मिक्स वगैरे हातानेच करावं लागतं. आता हा आपण मसाला हाताने मस्त चुरून घेणार आहोत. म्हणजे आपण काय करतोय, मसाल्यावर प्रेम करतोय. आपल्या हाताची चव, आपल्या कुटुंबातली लोकं सगळी जेवणार आहेत तर त्यांच्यासाठी आपण हा मसाला करतोय. आता याचा खूप छान खमंग वास अगदी सुटलाय, कारण आपण हाताने करतोय ना आणि कांद्याला पाणी सुटतं. तर आता हे झालं.
आता यामध्ये थोडंसं तेल टाकतात. तेल टाकून परत हा मसाला थोडासा मिक्स करून घ्यायचा. आपला मसाला छान तयार झाला आहे. आता आपण पॅन खाली गॅस लावणार आहोत. आता आपण इकडे जाऊया पॅनकडे. या भाजीसाठी थोडं तेल लागतं. आपण पॅनमध्ये तेल घालूया. थोडं जास्त, मी तीन चमचे जवळपास तेल घातलेलं आहे. हे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. थोडी थोडी पद्धत वेगळी असते. मी आता काही गोष्टी यात आहेत तर ते नाही घालत. म्हणजे आता मी हा खडा लसूण घातला आहे, कोणी लसणाची पेस्ट घालतं, अशा पद्धतीने ती पद्धत वेगळी असते. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आता हे तेल छान तापलं आहे. हा जो आपण मसाला केला आहे हा आपण तेलात घालून घेणार आहोत. मसाला आपण परतून घेणार आहोत तेलात. ही भाजी फार सुंदर होते, खूप छान लागते. थोडंसं झाकण मी याच्यावर ठेवते. आणि आता याच्यामध्येच मी माझे मसाल्याचे हात थोडेसे धुवून घेते, कारण पाणी आपल्याला टाकायचं आहे भाजीमध्ये नंतर, त्यामुळे हे वेस्ट जात नाही. आता काय करायचं, हे जे बटाटे आहेत, आता मी हा गॅस जरा बंद करते. सिंधी लोक त्यांची जी तवा भाजी करतात त्या पद्धतीने हा सगळा प्रकार चालतो. तवा भाजीमध्ये थोडं वेगळं असतं, बटाट्याला काप देऊन त्यामध्ये मसाले वगैरे घातले जातात. आणि बस आता हे एवढंच मी यामध्ये ठेवते. आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ आपण भुरभुरवून घेणार आहोत, अगदी थोडंसं, खारट नको व्हायला हे म्हणून, ठीक आहे. आणि आता या आपण टोमॅटोच्या फोडी याच्यावर ठेवतोय. पटपट होते ही भाजी, थोडं एक दहा मिनिट वगैरे तरी या भाजीला शिजायला लागतात. आणि आता हे बघा, हे आपण दोन्ही गोष्टी करून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि याला एक वाफ आणणार आहोत. या भाजीवर थोडंसं तेल, बटाट्यांवर मीठ टाकलं, मी तेल टाकायचे विसरली, हे मी थोडं तेल या भाजीवर टाकते. आता ही भाजी जी आहे ही आपल्याला करून घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, आपण पराठ्याचा मसाला करून घेऊया. आता तुम्ही इकडे मला पराठे करायचे होते, पराठ्यासाठी जी कणिक भिजवायची आहे ती मी भिजवून घेतलेली आहे. या कणकीमध्ये मी तीळ टाकलंय, हळद टाकले, आपल्या पोळीच्या कणकीसारखीच कणिक भिजवली आहे. तीळ, हळद आणि आपलं मिंटची मिंट लीफ म्हणजे पुदिन्याची पानं आहेत ती वाळलेली होती, ती चुरून मी यामध्ये टाकली आहे, कारण मेथीची पानं माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकली. आता हा जो मसाला मला करायचा आहे पनीरचा, हा मी आता हे पनीर हाताने कुचकरून घेतलेलं आहे आणि हे आपण आता याच्यामध्ये घेतोय. त्यानंतर यामध्ये हा थोडासा ओल्या नारळाचा चव मी घालणार आहे चवीसाठी, हे आपण ठेवणार आहोत. आणि यामध्ये आता ही थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि हे थोडंसं मीठ, हे पण मी हातानेच व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. यात मला बाकीचं काहीही टाकायचं नाही. हा पराठा अफलातून लागतो, मुलांच्या डब्यात पण तुम्हाला लोणच्याबरोबर हा पराठा देता येईल आणि अक्षरशः सगळं प्रोटीन आणि फायबर आणि कॅल्शियम हे एवढंच या पराठ्यातून जात आहे. तर आता हा जो पराठ्याचा मसाला मी करून घेतला हा घेतला आहे करून, आणि आता आपण हे जे पराठ्याचे गोळे आहेत यामध्ये मसाला भरून मी तयार करून घेणार आहे. तर आपण तीन चार पराठे करूया, जास्त नाही, चारच पराठे करूया. पराठे पटकन भाजले जातात, रेसिपी खूप लांबत बसायला नको आहे म्हणून हा प्रकार.
सहाच पराठे होत आहेत तर मी सहाच करते, पण चार पण नाही करू, सहाच पराठे याचे करूया. तर आता मी हे सगळं बाजूला ठेवते, हे पण बाजूला ठेवते. आता हे सगळं झालेलं आहे. माझ्याकडे हा फ्रोझन मटर असल्यामुळे मी हा फ्रोझन मटर या भाजीवर घालते आहे. आणि आता काय करतोय आपण, आपण जे पाणी मगाशी हे करून ठेवलं होतं तसे बटाटे, आता हे बघा, हे पाणी मी यामध्ये घातलंय. आता ही भाजी आपण इकडल्या गॅसवर ट्रान्सफर करून घेऊया. त्या भाजीचा आत्ताच खूप खमंग सुवास सुटलाय. हा गॅस मी बंद करते. इकडल्या गॅसवर मी हे शिफ्ट केलेलं आहे. आता हे आपण तिथे ठेवून देऊ. या भाजीला हलवायचं नसतं. पराठ्याची तयारी करून मी तुम्हाला पराठा एक लाटून दाखवते आणि पराठा करून घेते. पराठा लाटून झाला की मग आपण बघूया. हा एक पराठा लाटून मी आता तव्यावर टाकलेला आहे आणि आता आपण बघूया हा आपल्याला उल उलटवता येतोय का. आणि आता हा चांगला दोन्ही बाजूनी आपण खमंग भाजून घेणार आहोत आणि मग त्यानंतर आपण या पराठ्याला तूप लावणार आहोत. दोन्हीकडून भाजल्यानंतर आपण तुपाचा वापर करून हे पराठे भाजणार आहोत. हा एक पराठा मी तुम्हाला भाजून दाखवते आणि दुसरा लाटलेला पराठा पण तव्यावर घालून दाखवते. थोडासा गॅस मी मोठा केला आहे आणि हे तूप मी पराठ्यावर घालत आहे. अर्थात हे माझं वनस्पती तूप आहे, कारण तेल वगैरे आपण हा याच्यात पनीर वापरतोय तर दुधापासून पनीर तयार होतं, म्हणून मग तेलाचा वापर न करता त्याला छान टेस्ट यावी म्हणून मी हा पनीरचा तुपाचा वापर केला, बाकी काही नाही. तुम्हाला पाहिजे तुम्ही बटर वापरू शकता आणि तुम्हाला नसेल आवडत तूप किंवा बटर तर मग तुम्ही तेल पण वापरू शकता, असं काही नाही आहे. पण वनस्पती तूप लावून जेव्हा हा पराठा शेकला जातो हा जरा जास्त खमंग होतो आणि लालसर पण होतो, खूप छान होतो. आणि मुख्य म्हणजे काय होतं, तूप थंड झाल्यानंतर त्या पराठ्यातच थिजून राहतो, तर तो पराठा असा खुसखुशीत होतो. म्हणजे असा माझा अनुभव आहे. आता प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात, त्यामुळे मी असं कोणाला म्हणू शकत नाही मी म्हणते ते बरोबर आहे म्हणून, पण खूप छान हे पराठे होतात. आपली भाजी पण तिकडे आता शिजत आलेली आहे, त्यामुळे आपली आता रेसिपी जवळपास होत आली आहे. हे राहिलेले दोन पराठे मी करून घेते आणि नंतर मी तुम्हाला भाजी पण दाखवते. हा तिसराही पराठा माझा करून तयार झालेला आहे. आपण आता हा तवा उतरवून ठेवू आणि आपल्या भुजण्याचं काय झालंय ते पाहू. माझ्या मते आपलं भुजणं शिजलेलं आहे. याला जे एकदा मागून चेक करूया, अजून थोडंसं लाल करूया आणि मग काढून घेऊया. आपला हा पराठा अतिशय खमंग झालेला आहे. हा पराठा मी काढून घेतला आहे. मी गॅस कमी केला आहे. हा तवा मी तिकडे शिफ्ट करत आहे. आणि आता आपण आपली भुजण्याची आता आपण भुजण्याकडे बघूया. हे बघा, आपलं भुजणं अगदी मस्त तयार झालेलं आहे. फक्त आता आपल्याला बघायचं आहे बटाटा शिजला का. बटाटा शिजला का हे बघण्यासाठी आपण सुरीने यामध्ये या बटाट्याला छिद्र करूया. आपलं बटाट्याचं भुजणं शिजून अगदी मस्त तयार झालेलं आहे. आता आपल्याला आपली डिश सजवायची आहे. चला तर आपण आता आपली डिश सजवूया. अगदी बढिया खमंग सुवास पूर्ण स्वयंपाकघर पसरलेला आहे. हे मी डिश आणली आहे, यावर मी हे तीन पराठे ठेवते आहे. तुमच्यासमोरच मी हे भाजलेले खमंग पराठे बघा. आणि आता आपण आपलं भुजणं याच्यामध्ये काढून, हे मोठं होतं आहे जरा, लहान मी भांडं बघते, त्यामध्ये आपण भुजणं काढून घेऊ. मी गॅस बंद करते आहे भुजण्याखालचा, कारण हे भुजणं काढून आपल्याला अगदी अलगद काढायचं आहे, यातला बटाटा मोडल्या गेला नको पाहिजे. तर आता बघा, हे भुजणं दिसायलाही खूप छान दिसतं आणि खायला तर अफलातूनच लागतं, प्रश्न येतच नाही याचा चवीचा. अतिशय टेस्टी रेसिपी ही आहे. थोडासा वेळ मला लागतोय, पण आपली रेसिपी दिसली पण चांगली पाहिजे एवढ्यासाठीच हा सगळा आटापिटा. खाल्ल्यानंतर बघितल्यानंतर ती रेसिपी खावी हे असं खाणाऱ्याच्या मनात यावं, तो खाऊन तृप्त व्हावा म्हणून आपण या रेसिपी सगळ्या बनवतो आहे. तर बघा, खूप सुंदर बटाट्याचं भुजणं तयार झालं आहे. आता मी काय करते, याला सजवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर मी वरून घालते आहे आणि ऑफकोर्स प्रभू असल्यामुळे खोबऱ्याचा वापर माझ्या या भाजीमध्ये होणारच आहे. अतिशय उत्कृष्ट अशी ही भाजी लागते. तर बघा, आपली ही रेसिपी किती मस्त तयार झालेली आहे. गरम गरम बटाट्याचं भुजणं आणि छान पनीर पराठे. ही रेसिपी दिसायला पण खूप छान दिसते आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी ही होते. आपण पनीर वापरलंय, मला मान्य आहे की डाएट रेसिपी नसेल, पण बटाट्याचं भुजणं आणि आपण हा पनीरचा जो पराठा केला हा अतिशय पौष्टिक आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर, खोबरं आणि पनीर याच्या पलीकडे काहीच घातलं नाही. बटाट्याच्या भुजण्यामध्ये फक्त सांबार मसाला माझा आहे, बाकी हळद, तिखट, मीठ, हिंग, बाकी मी त्यात काहीही घातलेलं नाही. तर आता तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि जरूर जरूर ही रेसिपी करून पहा. करायला खूप सोपी आहे. आता तुमच्याकडे पाठारे प्रभू मसाला नसेल, सांबार मसाला नसेल तर त्याची रेसिपी मी टाकणार आहे, पण इनकेस तुम्हाला मॉलमध्ये मिळाला किंवा कुठे मिळाला तर घ्या, नाहीतर तुम्ही साधा सांबार मसाला जरी टाकला, अर्थात त्याची चव तशी येत नाही, तो खास सांबार मसाला असतोच. तर आता ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.